तर आजचा आपला मोटिवेशन थॉट एकदम साधा आणि सिंपल आहे. जसं की तुम्ही वाचत असेल, मराठीमध्ये लिहिलेलं आहे पूर्ण. पुस्तक असो की आयुष्य, शेवटपर्यंत संयम ठेवायचा, कदाचित कहाणी शेवटच्या पानात सुद्धा बदलू शकते. म्हणजे आयुष्यामध्ये ना सगळ्यात मोठं शस्त्र म्हणजे जे की संयम आहे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचे स्वप्न हे वेगवेगळे असतात. ते पूर्ण करण्यासाठी माणूस झटत असतो, संघर्ष करत असतो, ठोकरा खात असतो. प्रत्येक फेल्युअर येत असतात माणसाला, त्यामधून तो शिकत असतो, बरोबर? त्या फेल्युअर शिकण्यामधून, म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला फेल्युअर येतात ना, तेव्हा तेव्हा माणूस फेल्युअर का आलं त्याच्या मागचं कारण शोधतो, त्या कारणावर काम करतो आणि ते ते फेल्युअर जे आलेलं आहे त्यात सोल्युशन करून पुढे पुढे एक एक पाऊल पाऊल करत असतो. म्हणजे त्या प्रत्येक स्वप्नासाठी माणूस एक एक पाऊल पुढे पुढे जात असतो. पण एक अशी स्टेज येते की ते स्वप्न जवळच असतं, एक दोन स्टेप बाकी असतात आणि तेव्हा माणूस खचून जातो की अरे मी एवढ्या स्टेप पार केल्या की जे आपलं स्वप्न होतं पूर्ण करण्यासाठी आणि ते मिळतच नाही, मिळतच नाही. आणि तिथून तो असा प्रयत्न करतो की आपण आता रस्ता बदलायला पाहिजे. पण रस्ता बदलायचा नाही, तो व्यवस्थित म्हणजे जे फेल्युअर आलेले त्यापासून शिकत राहायचं, शिकत राहायचं आणि त्या जो फेल्युअर आलेले, जे प्रॉब्लेम झाले त्यापासून शिकत शिकत त्या दोन स्टेप पार करण्यासाठी तिथं थांबून न जाता तिथंच वर्किंग करायचं. ॲक्च्युअल काय प्रॉपर आपल्याकडून चुका झाल्या पास्टमध्ये, त्या सोल्युशन करून पुढे जायचं, हेच नक्कीच भेटतं. आता आखिर में जाते जाते बस दो लाइनें बोल के जाऊंगा. बहुत बढ़िया है, सिंपल है. बस सफर के मजे लो, मौत तो सबकी आनी है. बस सफर के मजे लो, दूसरे को हंसाते रहो, खुश हंसते रहो, खुश रहो.